साईनाथ मल्टीस्टेट देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या 75% कर्ज, तेही 5 वर्ष मुदतीने.
साईनाथ multi-state, phone 8349505120.
Chandrakant चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात खंडोबा तालीम मंडळ अ संघाने संयुक्त जुना बुधवार पेठेवर 4-0 गोल फरकाने विजय मिळवत चंद्रकांत चषकावर कोरले आपले नाव. बालगोपाल तालीम मंडळ आयोजित चंद्रकांत चषक वरिष्ठ फुटबॉल स्पर्धेचा अंतिम सामना खंडोबा तालीम मंडळ अ संघ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यात झाला. यामध्ये खंडोबा तालमीने जुना बुधवारवर 4-0 गोल फरकाने विजय मिळवत चंद्रकांत चषकावर आपले नाव कोरले. सुरुवातीपासूनच जुना बुधवारकडून आक्रमक चढाई करण्यात आली, मात्र खंडोबाकडून उत्तम बचाव केल्याने त्यांचे प्रयत्न निष्प्रभ ठरले. 19व्या मिनिटाला खंडोबाच्या संकेत मेढेने गोल करत खंडोबा संघास आघाडी मिळवून दिली. जुना बुधवारच्या अभिजित साळुके याने चुकीचा फटका लगावल्याने जुना बुधवारची गोल बरोबरीत करण्याची संधी हुकली. पूर्वार्धातील जादा वेळेत 46व्या मिनिटाला खंडोबाच्या अमीर खजीर याने गोल करत खंडोबा संघाने 2-0 आघाडी घेतली. उत्तरार्धात या दोन्ही गोलची परतफेड करण्यासाठी जुना बुधवारने आक्रमक खेळ केला, पण त्यांचे प्रयत्न अपुरे ठरले. दोन्ही संघांकडून एकमेकांवर चढाया झाल्या. दिशाहीन फटके आणि समन्वयाच्या अभावामुळे गोल करता आले नाही. अखेर सामन्याच्या जादा वेळेत खंडोबाच्या रोहित जाधवने 82व्या मिनिटाला गोल करत खंडोबा संघाने 3-0 अशी भक्कम आघाडी घेतली. लागोपाठ 84व्या मिनिटाला खंडोबाच्या अमीर खजीर याने गोल करत खंडोबा संघाला 4-0 गोल फरकाने विजय मिळवून दिला. यावेळी खंडोबाच्या खेळाडू समर्थकांनी एकच जल्लोष केला. दरम्यान सामन्याच्या पूर्वार्धात खंडोबा आणि जुना बुधवारचे खेळाडू एकमेकांच्या अंगावर धावून गेल्यानं काही खेळाडूंमध्ये बाचाबाची झाली. याची मुख्य पंच प्रदीप साळुखे यांनी दखल घेत जुना बुधवारचा सनवीर सिंग आणि खंडोबाचा ओंकार लायकर यांना रेड कार्ड दाखवून मैदानाबाहेरचा रस्ता दाखवला. तर उत्तरार्धात खंडोबाच्या रोहित जाधवला 2 येलो कार्ड दाखवण्यात आल्यानं त्याचं रूपांतर रेड कार्डमध्ये झालं. सामन्यानंतर आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते विजेता खंडोबा तालीम मंडळाला 2,31,000 रुपये आणि चषक, तर उपविजेता जुना बुधवारला संघाला 1,31,000 रुपये आणि चषक देण्यात आलं. वेताळमा तालीम मंडळ आणि बालगोपाल तालीम मंडळाला प्रत्येकी 31,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. यासह मालिकावीर सामनावीर खंडोबा तालीम मंडळाचा अमीर खजीर, उत्कृष्ट फॉरवर्ड खंडोबाचा संकेत मेढे, उत्कृष्ट हाफ संयुक्त बुधवारपेठ संघाचा हर्ष जरक, उत्कृष्ट बचाव बालगोपाल तालीम मंडळाचा रोमेन सिंग, तर उत्कृष्ट गोलरक्षक खंडोबाचा देवजीत घोषाल ठरला.
त्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले. यावेळी माजी आमदार जयश्री जाधव, सत्यजित जाधव, संभाजी जाधव, सम्राट महाडिक, अमर नकाते, इंद्रजित शिंदे, सुशील भांदिगरे, ईश्वर परमार, माशा मिरशिकारी, ओंकार जाधव, विजय भोसले, मुसा नदाफ, राजेंद्र कुरणे, निवास शिंदे, किरण साळुखे आदी उपस्थित होते. majhamaharashtra news, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.